रावणगाव येथील बेकायदा शाळा पाडल्या प्रकरणी आंदोलनाचा इशारा, तर गटविकास अधिकारी प्रशांत काळे यांनी दिले कारवाईचे संकेत. दौंड तालुक्यातील रावणगाव गावठाण येथील जिल्हा परिषद शाळेच्या चार ते पाच वर्ग खोल्या पाडल्या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेचे नेते अजित आटोळे यांनी दिली आहे. तसेच मुख्य अधिकारी जिल्हा परिषद पुणे व गटविकास अधिकारी दौंड त्यांनी आठ दिवसात कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. याबाबत गटविकास अधिकारी प्रशांत काळे यांनी याबाबत शिक्षणाधिकारी ग्रामपंचायत त्यांच्याकडून अहवाल मागविलाय. अहवाल आल्यास संबंधितांवर योग्य ती कारवाई करू असेही ते म्हणाले. प्रशासन ही शाळेची जागा कोणी हडप करण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, अशी ही चर्चा दौंड तालुक्यात होत आहे. तसेच शाळेचे नावाखाली लाखो रुपयांचा अपहार झाल्याचीही चर्चा आहे. Star one Maharashtra News साठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, दौंड.
महाराष्ट्र आपल्या रावणगावमधील जिल्हा परिषद शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावठाण याचा जो विषय आहे ते शाळा पूर्णपणे पाडलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी ज्यांनी पाडली पत्र घेतलं आहे, पत्रव्यवहार कोणाशी केलेला आहे, परवानगी घेतलेली आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. परवानगी तर घेतलीच असेल, परंतु सी ओ साहेबांनी ज्या परवानगी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये अटी शर्ती घालून दिलेल्या आहेत, त्याचा नियमांचं पूर्णपणे उल्लंघन केलेलं आहे आणि ते उल्लंघन केल्यामुळं या शाळेला नक्की गिळंकृत करायचं आहे असं तर काही नियोजन नाही आहे ना. कोणीतरी याच्यामागं खूप मोठं लपलेलं आहे आणि ती शाळेची जागा हडप करायची असं तर काही नियोजन नाही आहे ना, याची चौकशी लावावी. त्याचबरोबर बी डी ओ साहेबांनी आम्हाला पूर्ण मदत करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रावणगावची गावठाणची जी जागा आहे जिथं एकोणीसशे ब्याऐंशीपासूनची शाळा होती आणि जसं आम्हाला कळतं तसं तिथं पाच खोल्या होत्या, त्याचबरोबर संडास बाथरूम होतं, त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची टाकी होती. इथं आता काहीही राहिलेलं नाही. तर दहा वर्षापूर्वी झालेलं बांधकाम इतकं आर सी सीमध्ये झालेलं बांधकाम जीर्ण कसं झालं आणि ते कसं पाडण्यात आलं, त्याला नक्की परवानगी दिली कोणी, याची चौकशी व्हावी आणि सखोल चौकशी होऊन ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये बेकायदेशीरपणे काय वापर केलेला आहे त्यांच्यावरती योग्य ती कठोर कारवाई व्हावी.
रावणगावच्या जिल्हा परिषदच्या शाळेच्या ठिकाणी खड्डे खोदल्याच्या बाबत तक्रार प्राप्त झालेली आहे. त्यानुसार या कार्यालयाचे गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती दौंड यांच्याकडून मी अहवाल मागणी केलेला आहे. तो अहवाल प्राप्त होताच ग्रामपंचायतीकडून या बाबतीत खुलासा मागवला जाईल आणि त्यानंतर चौकशी योग्य प्रकारे राबवून त्यानुसार पुढील कारवाई अनुसरण्यात येईल.